सो हे गाईज, कसे आहेत सगळे? माझं नाव Vishwas Bhoir आणि आज आपण ज्या ठिकाणी भेट द्यायला जाणार आहोत त्या जागेचं नाव आहे आजोबा पर्वत. खूप सुंदर असं ठिकाण आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. ही जागा अशी आहे की ती जागा लोकांपर्यंत अजूनही पोहोचली नाही, त्यासाठी मी हा ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आजोबा पर्वतावर जाताना सुरुवातीस आपल्याला आजोबा पर्वताच्या पायथ्याशी वाल्मिकी ऋषी यांची समाधी पाहायला मिळते व बाजूला आश्रमसुद्धा आहे. तर वाल्मिकी ऋषी यांची समाधी दरवर्षी तांदळा एवढी वाढत जाते. व तिथे अनेक शिलालेख असे आहेत की ज्यांचे अजूनही पूर्णपणे संशोधन झालेले नाही. आश्रमापासून खाली थोड्याच अंतरावर सीतामाईचे स्नानगृह आहे. ते स्नानगृह 12 महिने पाणी देतं व ते पाणी पर्यटक आंघोळ करण्यासाठी व कपडे धुण्यासाठी वापरतात. आश्रमाच्या बाजूने एक पायवाट आहे. चढताना 45 मिनिट ते 1 तास लागतो. खूप कठीण असं नाही आहे, पण चढता चढता खूप दम लागतो. त्यासाठी पाणी वगैरे नक्की घेऊन जा. वर जायला वाट अशी किचकट नाही की आपण हरू शकतो.